दरम्यान Rajnath Singh आणि लष्कर प्रमुखांची सध्या बैठक सुरू आहे. पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन केल्यासंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा सुरू असल्याचं कळतंय. अपडेट जाणून घेऊयात. सोमेश कोलगे सध्या आपल्यासोबत आहे. सोमेश, जरी शस्त्रसंधी झालेली असली तरी त्या शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंय आणि दिल्लीमध्ये पुन्हा एकदा हाय प्रोफाईल बैठका सुरू आहेत. काय अपडेट्स आहेत?
नक्कीच भारताचे संरक्षण मंत्री Rajnath Singh आणि chief of defence staff Anil Chauhan यांच्यामध्ये सध्या बैठक सुरू आहे. ही बैठक सकाळी 11 वाजता होणाऱ्या भारताच्या जी अधिकृत पत्रकार परिषद भारत पाकिस्तान या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारताकडून घेतली जात होती, त्या पत्रकार परिषदेच्या अगदी काही मिनिटे आधी ही बैठक होते. त्यामुळे या बैठकीला एक वेगळं महत्त्व आहे. अमेरिकेने काही म्हटलेलं असलं, भारताने त्यावरती कोणती भूमिका घेतलेली असली तर भारताने त्यावरती काय भूमिका घेतलेली आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे भारताने काल जरी आपल्या बाजूने युद्धविराम केलेला असला तरीसुद्धा भारतावर जेव्हा काल ज्या पद्धतीने पाकिस्तानकडून शेलिंग करण्यात आलं, आर्टिलरी फायरिंग करण्यात आलं, त्यानंतर ड्रोन हल्ले झाले अनेक ठिकाणी, अनेक शहरांमध्ये ब्लॅकआउट करावे लागले आणि त्यानंतर मग आता पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी तिथे परस्पर जाहीर केलं की आपण जिंकलेलो आहोत किंवा वॉर is over म्हणून किंवा कुठल्याही प्रकारचा करारासंदर्भातला भारत सरकारचा उल्लेख देखील त्यांनी केला नाही. त्यामुळे अशा पार्श्वभूमीवरती भारत आपली स्ट्रॅटेजी ठरवण्याच्या दृष्टीने ही बैठक घेतोय. काल जे सगळ्या शस्त्रसंधीच्या उल्लंघनामुळे पाकिस्तानकडून झालेल्या शस्त्रसंधी उल्लंघनाचा परिणाम म्हणून जे काही नुकसान झालं असेल त्या सर्व नुकसानाचा आढावा आणि त्यासोबतच सद्यस्थिती आपल्या संरक्षण सज्जतेची आणि भविष्यामध्ये कुठल्या स्वरूपाची कोणत्या रणनीतीवर भारत काम करणार आहे याविषयीची चर्चा आता चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ आणि संरक्षण मंत्री करणार आहेत. आणि निश्चितच 11 वाजता भारत सरकारची जी अधिकृत पत्रकार परिषद सुरू होईल त्या पत्रकार परिषदेमध्ये सरकारची भूमिका जगासमोर मांडली जाणार आहे.
ठीक आहे सोमेश, अपडेट जाणून घेत राहू. तूर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.